तर हॅलो गाईस, कशा तुम्ही? तर आजच्या ब्लॉगमधून तुमचं म्हणून स्वागत आहे. आणि फायनली भरपूर दिवसाच्या नंतर आज ब्लॉग येतोय, कारण का मी सध्या जॉबमुळे आपल्याला काही टाईम भेटत नाही. सध्या डबल ड्युटी लागायची, त्याच्यामुळे सगळं ब्लॉग बिक राहून गेलं होतं. आणि तुम्ही म्हणता कुठे गेला, तर आज फायनली आपण हा ब्लॉग करतोय ना. तर चाललो आपण जिमला. जिमला गेलं तर आता आपण चाललो जिमला. मित्र वाट बघतोय, थोडासा नाश्ता करूया आणि मग जाऊया जिमला, कारण का थोडं नंतर आपला खूप लेट होतो. 2 तास तरी वर्कआउट चालतो आपला. त्याच्यानंतर मग थोडंसं खाऊया काहीतरी आणि मग भेटतो तुम्हाला. तर चला, तर आजीकडे बसले. तर फटाफट थोडासा मम्मीने पोहे केलेत, ते खाऊया. आणि मम्मी पण सध्या दिसणार नाही तुम्हाला, कारण का मम्मी पण आता सध्या जॉबला गेले. मम्मी पण सध्या जॉबला लागले, त्याच्यामुळे तर थोडंसं पोहे खाऊया आणि मग तयारी करतो फटाफट आणि मग भेटूया तुम्हाला थोडा वेळ. तर चला, कुठे बघा खाते कसं. तर आता फटाफट निघूया, कारण का खूप लेट झाले, 9:11 झालेत. मी इथं जाईल घरी येईपर्यंत 12 पावणे एक होत. तर फटाफट निघूया, चला let's go. आत्ताच आंघोळी करायला गेला आहे, कधी येईल काय माहिती नाही. तो आल्याच्या नंतर आपण लगेच निघूया. तर चला आता बघूया येतोय कधी. तो आला की नंतर मग लगेच निघू जिमला जायला. चला, is coming. भाव आलेला आहे. मोबाईल असा पकडा, असा असा पकडायचा मोबाईल.
आई जवार मी नाही करणार.
अरे मोबाईल पकडता येत तुला?
मी गाडी चालवते, तू बघतोय लवड्या नाही तर.
आई जड तुला मोबाईल चालवता येत, मोबाईल पकडता येत नाही असा.
असा नंतर माझ्या आहे तू.
हा असा पकडायचा. चला नंतर भेटूया डायरेक्ट जिमला. ही आमची जिम आहे. चला तर वर्कआउट बिकआउट करूया फटाफट. चला. तर फायनली आता आम्ही चाललोय जेटीवर. आता जस्ट जिम बिम करून झाली आमची आणि मित्राचे पप्पा जे ते बोटीवर ड्रायव्हर म्हणून आहेत. तर आता आम्ही तिकडे चाललोय मित्राच्या पप्पांच्या बोटीवर. तर बघूया जाऊन. सध्या मासे आणायला चाललो आम्ही पण. मित्र बोलला जाऊया जेटीवरून मासे घेऊन येऊया. तर आम्ही तिकडेच चाललोय. तर चला दाखवतो मिरकरवाड्याच्या जेटीवर. तर तुम्हाला दाखवतो मिरकरवाड्याची जेटी. तर चला.
आता आम्ही चाललोय मिरकरवाडीच्या जेटीवर, कारण का मला माझं मासे खायची चव सुटली होती. तर आणि मित्राचे पप्पा पण बोटीवर बोट चालवतात, तर तिकडेच चाललोय. त्यांची तिकडे बोट आहे आणि जाऊया मिरकरवाडी जेटीवर. जेटी पण दाखवतो तुम्हाला. मासे बघूया कोणते कोणते आहेत जेटीवर जाऊन. आत्ता जिमवरून सुटलो आणि मित्र बोलला जाऊया जेटीवर मासे घेऊन येऊया. तर माझ्यासोबत आहे सर्व. चला, हा बघा रोड बघा, सध्या रोड बनतोय, तयार होतोय नवीन रोड. कधी पण होईल काय माहित नाही. बर्फ बघा. फायनली आपण पोचलो मेलकरवाडीच्या जेटीवर. इकडून सगळ्याची दुकानं बिकानं घरं बिकानं लागायला सुरुवात होतात. तर आपल्याला त्या साईडला जायचं अजून. बर्फ पण बघा तिकडे चाललाय. गाडीमध्ये बर्फ वगैरे किती आहे. इकडून चाललाय आतमध्ये. हे बघा, ट्रक बी इकडे लागलेले आहेत रे सगळे माशांचे. तर खूप महिन्याच्या नंतर येतोय मी जेटीवर. जाळं बिळं तयार करतात एकदम भन्नाट वाला यार. समोर बोटी बघ, बोटीच बोटी. हे बघ, हाय कुठे?
ते समीना जेटी.
इकडं आतमध्ये जायचंय.
खयच्या जेटी काय बघ, जेटीची नावं आहेत सगळ्या मोठी सेल्स बोट या
किती बोटी आहेत बघ, आडस.
सगळे आहेत.
तर जेटीवर येऊन काय फायदा झाला नाही. मित्राचे पप्पा गेले घरी ते रूमवर आणि आता आम्ही परत निघालो घरला. चला, आज काय आपल्याला मावरो भेटत नाही.
आवडा भेटतोय.
मावरा भेटो कधी भेटेल मावरा?
गेला गेला गेला.
हा नाही, कोणतो मावरा आहे? हा बांगडो, बांगडो असो, बांगडो असा.
सांगतो.
आता आम्ही चाललो घरला.
तर चला, घरी गेल्यावर भेटूया.
तर ॲक्च्युली आम्ही गेलो होतो जेटीवर मासे बघायला आणि ते मित्राचे पप्पा पण तिकडेच होते. पण त्यानंतर आम्ही जरी जाऊन फोन केला तर कुठे आहेत विचारलं तर ते तिथं नव्हते. ॲक्च्युली ते गेले होते डायरेक्ट रूमवर, मग मित्राच्याच घरी गेले होते. आणि त्यानंतर मग आम्ही तिथून मग लगेच निघालो. जास्त काही मग शूट करत बसलो नाही, कारण का वेळ पण झाला होता तेवढा. तर मला जायचं होतं खरं बोटीवर बघायला ते मासे कशा प्रकारे तिकडे असतात, तर पण जायचं होतं पण नाही, नेक्स्ट टाईम नक्की जाऊ आपण. आणि ह्या व्हिडिओमध्ये मला माहिती आहे एवढं काही बघायला भेटणार नाही, पण समजून घ्या थोडंफार. तर भेटू असे धमाकेदार नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.